टायमिंगचे बादशहा रंगकर्मी आत्माराम भेंडे यांच्याविषयी आपण बोलत आहोत. 7 मे 1923 रोजी आत्माराम भेंडे यांचा जन्म झाला. 6 दशकाहून अधिक काळ अभिनयाच्या क्षेत्रात कार्यरत असलेल्या आत्माराम भेंडे यांनी इंडियन नॅशनल थिएटरमधनं आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. आपल्या सहज सुंदर अभिनयानं मराठी रंगभूमी, सिनेसृष्टी, बॉलिवूड, जाहिराती, नाटकं, मालिकांमधनं रसिकांना निखळ आनंद देणारे, त्यांच्या मनात प्रेमाचं, आदराचं स्थान मिळवणारे आत्माराम भेंडे यांनी एक सुसंस्कृत विनोदी अभिनेते म्हणून स्वतःचा ठसा उमटवला होता. रसिकांना हसवण्यासाठी अंगविक्षेप किंवा कुठलाही थिल्लरपणा करायची गरज नसते, तर चेहऱ्यावरचे हावभाव, शब्दवेग आणि टायमिंगमधनं उत्तम विनोद निर्मिती करता येते हे खऱ्या अर्थानं त्यांनी दाखवून दिलं होतं. रंगभूमी, सिनेमा, जाहिरात, मालिका या सगळ्या क्षेत्रांमध्ये ते अगदी लिलया वावरले होते. फक्त अभिनेते म्हणूनच नव्हे बरं का, तर दिग्दर्शक आणि निर्मात्याची जबाबदारी सुद्धा त्यांनी समर्थपणे पेलली होती. तरुणाईला तर ते आपल्या घरातले आजोबाच वाटले. लगे रहो मुन्नाभाईमध्ये त्यांनी साकारलेल्या आत्माराम सगळ्यांच्याच काळजाला भिडला होता. 1960 ते 70च्या दशकात लेखक बबन प्रभू आणि दिग्दर्शक आत्माराम भेंडे या जोडगोळीनं मराठी रंगभूमीला फार्सिकल नाटकांची ओळख करून दिली आणि रसिकांना अगदी खळखळून हसवलं. दिनूच्या सासूबाई राधाबाई, झोपी गेलेला जागा झाला, पिलूचं लग्न ही त्यांची नाटकं तुफान गाजली. मन पाखरू पाखरू, प्रीतीपरी तुझवरी, तरुण तुर्क म्हातारे अर्क, तुझं आहे तुझं पाशी, पळा पळा कोण पुढे पळे अशा नाटकांमधनं भेंडेंनी आपल्या अभिनयाची ताकद दाखवून दिली होती. मराठीसोबतच हिंदी, इंग्रजी आणि हिंग्लिश नाटकांमधनं सुद्धा त्यांनी दर्जेदार काम केलं होतं. दूरदर्शनसाठी तर अनेक मालिकांचं दिग्दर्शन सुद्धा त्यांनी केलं होतं. जाहिरातींमध्ये अभिनय करण्याचं आव्हान त्यांनी उतारवयात स्वीकारलं आणि ते सुद्धा यशस्वी करून दाखवलं. यंदा कर्तव्य आहे या सिनेमात त्यांनी आजोबांची छोटेखानी भूमिका एकदम चोख बजावली होती. कलाक्षेत्रातल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल भेंडेंना नाट्यदर्पण, शंकरराव घाणेकर, नाट्यभूषण, चिंतामणराव कोल्हटकर, नटसम्राट नानासाहेब फाटक, प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव या मानाच्या पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. 1981मध्ये नाशिकला झालेल्या 61व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद सुद्धा आत्माराम भेंडे यांनी भूषवलं होतं. त्यांना 2007मध्ये महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राज्य सांस्कृतिक राज्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांचं 7 फेब्रुवारी 2015 रोजी निधन झालं. या थोर कलावंताला मानाचा मुजरा.